रोज रोज फोडणीचं वरण, तिखट आमटी, भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग अशा वेळेस काहीतरी वेगळं चटपटीत खावंसं वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एकदम खुसखुशीत आणि अगदी मस्त चवीची भजी कशी बनवायची आणि हीच भजी मस्त दह्याच्या कढीमध्ये घालून दही कढी किंवा दही कढी पकोडा आज आपण बघणार आहोत. जरी पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल तर अजिबात दही फुटणार नाही याची आपण इथे काळजीसुद्धा घेतलेली आहे, कारण खास टिप्स यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एकदम मस्त चवीची गरमागरम वाफाळत्या भाताबरोबर खाण्यासाठी एकदम मस्त आहे. तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दही पकोडा किंवा दही कढी पकोडा बनवतोय तर त्यासाठी सुरुवातीला भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि मस्त चवीची तयार होते, नुसतीच खाण्यासाठी सुद्धा तुम्ही ही तयार करू शकता. तर त्यासाठी एका बाउलमध्ये 1.5 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं आपण इथे मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. जसं आपण चणा डाळीचं पीठ दळून आणतो अगदी त्याच पद्धतीने मुगाची डाळ स्वच्छ निवडून दळणीवरून किंवा गिरणीवरून आपल्याला दळून आणायचं आहे. एक तर चवीला छान लागतं आणि पचायलाही हलकं जातं. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलाय, म्हणजे भजी तुमची अगदी खुसखुशीत आणि अगदी मोकळी जाळीदार तयार होतील. सेम कपने अर्धा कप सुरुवातीला पाणी घातले, थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा उपयोग थोडा थोडाच करायचा आहे, जसं लागेल तसं घालायचं आहे. तर इतकं 1.5 कप पिठासाठी साधारणतः अर्धा ते पाऊण कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त घट्ट नको असं पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. एक तर चणा डाळीचं पीठ जरी वापरलं तरी सुद्धा सेम पद्धतीने करायचं आहे, मूग डाळीचं करताय तरी सेम पद्धतीने करायचं आहे. पिठामध्ये सुरुवातीला मीठ, सोडा, पाणी घालून असं 2 मिनिटं चांगलं फेटून घेतलं की भजी तुमची हलकी होते. 2 मिनिटं पीठ फेटून घेतलं की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आपण इथे अगदी बारीक बारीक चिरून घेतल्या आहेत. तुम्ही किसून किंवा ठेचून वापरू शकता, पण शक्यतो लसूण ताजा वापरायचा. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. थोडंसं क्रश किंवा थोडंसं कुटून घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस पिठामध्ये छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर असं हे तुमचं भज्यांसाठी पीठ तयार आहे. पुन्हा जेव्हाही तुम्ही पकोडा भजी तयार करता तर पीठ सुरुवातीला चांगलं फेटून घ्यायचं, नंतर यामध्ये जिन्नस घालायचे, त्याने भजीला रंगसुद्धा छान येतो आणि 100% जाळीदार आणि हलकी भजी तुमची तयार होते. तर असं हे भज्यांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. फायनली आपण ही मस्त तळून घेणार आहोत. तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हवं असेल तर चमचाने घालू शकता, हाताने आवडत असेल तर हाताने घालू शकता, पण बऱ्याचदा हाताला चटका लागण्याची भीती वाटते म्हणून असं हे चमचाने जरी घातलं, तुम्ही बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा भजी तळायला घेत असाल तर या पद्धतीने नक्की करून बघा. आपले व्हिडिओ बघणारे बॅचलर असतात किंवा नवीन नवीन लग्न झालेल्या मुली असतात ज्यांना स्वयंपाकाचं फारसं काही कळत नाही, तर त्यांच्यासाठी असे हे छोटे छोटे आपण टिप्स वापरतो.
जर हाताने जमत असेल तसं हे हाताने छोटी छोटी भजी सोडू शकता. वर खाली करत साधारणतः 2 ते 3 मिनिटं मोठ्या आचेवर आपण छान भजी तळून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे ना, भज्यांना कधीही सोडा घालायचा नाही, त्याने भजी तुमची काळपट किंवा थोडीशी चॉकलेटी लालसर होते. याच पद्धतीने सगळ्या भजी आपण अशी छान तळून घेतलेल्या आहे. एकदम खुसखुशीत, कमी तेलकट आणि अगदी मस्त जाळीदार तुमची भजी खाण्यासाठी तयार आहे. नुसतंच कधीतरी भजी खावीशी वाटली तशी ही गोल कांद्याची भजी तुम्ही नक्की करून खा. बाहेरून कमी तेलकट आहे, आतून छान जाळीदार झाल्यासारखी दिसत असेल. एकदम परफेक्ट भजी आपली तयार झालेली आहे. आता भजी झाली आहे, दुसरीकडे कढी करायला घेणार आहोत. पद्धतीने कढी केली की अजिबात ती फुटणार नाही. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीत रेसिपी सांगितलेली आहे. तर त्यासाठी सेम भजीचंच भांडं घेतलं म्हणजे वेगळी भांडीसुद्धा तुम्हाला खराब करायची नाही. याच भांड्यामध्ये सेम कपने 1 कप त्यामध्ये तयार केलेलं दही घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सेम कपनेच आपल्याला इथे सगळी जिन्नस मोजून घ्यायचं आहे, म्हणजे बनवणं अगदी सोपं जातं. फक्त अर्धा चमचा डाळीचं किंवा मूग डाळीचं जे कोणतं पीठ असेल ते वापरायचं आहे. अगदी पाव चमचा हळद असेल चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. तर ही सगळी जिन्नस सुरुवातीला दह्यामध्ये छान एकजीव करायचं आहे, म्हणजे तुमच्या कढीला रंग एकसारखा आणि छान येतो. तर असं हे बीटरने किंवा चमचाने केलं तरीसुद्धा चालू शकेल. रंगसुद्धा छान आलेला आहे आणि एकजीव सगळी जिन्नस छान झालेली आहेत. तर सुरुवातीची अशी तयारी आपल्याला करून ठेवणं गरजेचं आहे. फक्त आपल्याला कढीला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये 1-2 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. कडकडीत तेलावर अगदी पाव चमचा मोहरी, अगदी पाव चमचा मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाणा जरूर घाला, कारण कढी पचायला हलकी जाते आणि चवीलाही अगदी छान लागते. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. 6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून किंवा ठेचून घालू शकता. सोबतच 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. ही सगळी फोडणी अगदी मध्यम किंवा मंद आचेवर आपल्याला करून घ्यायची आहे. अजिबात करपू द्यायची नाही, मात्र छान खरपूस याचा रंग बदलला पाहिजे. फोडणी चांगली झालेली आहे. अगदी पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि पुन्हा छान आपण हे परतून घेतलेलं आहे. हिंग जरूर घालायचे, कारण चवीला कढी छान लागते. आता यामध्ये काय करायचं, एक 5-6 चमचे किंवा अगदी पाव कप यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे आणि यामध्येच अगदी पाव चमचा साखर किंवा गूळ घालायचा आहे. असं केलं की 100% तुमची कढी अजिबात फुटणार नाही. पाण्याला हलकीशी उकळी आली की तयार मिक्स केलेलं पीठ घालणार आहोत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे, म्हणजे याच भांड्यामध्ये लागलेलं पीठ असेल ते सगळं कढीमध्ये येईल आणि अन्नसुद्धा आपलं वाया जाणार नाही. जितकं पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. पण मी सांगते म्हणून यामध्ये खूप जास्त पाणी घालू नका, थोडीशी घट्ट ठेवा, म्हणजे चवीला अगदी कढी छान लागते. आता कढीला लागतात ती सगळी जिन्नस घालून झालेली आहे. आता गॅस मोठा करायचा आहे. पळीने किंवा चमचाने एकसारखं कढी आपल्याला ढवळत जायची आहे, अजिबात सोडायचं नाही. एक 4 ते 5 मिनटं अगदी मंद किंवा मध्यम आचेवर आपण हे करून घेतलेलं आहे.
आणि बघू शकता एक 5 मिनिटात तुमचं पीठ यामध्ये घातलेलं चांगलं शिजून तयार होतं. फक्त याला सोडायचं नाही इतकं लक्षात ठेवायचं आहे. पळीने एकसारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे तुमची कढी अजिबात यामध्ये फुटणार नाही. 5 मिनिटांनंतर कढी तुमची तयार झालेली आहे. अजिबात कढी तुमची ते फुटल्यासारखी तुम्हाला दिसत नसेल. गॅस बंद केल्यानंतर जेवढी तुम्हाला यामध्ये भजी घालायची असेल तेवढी भजी घालायची आहे. लक्षात असू द्या, गॅस बंद झाल्यानंतरच यामध्ये भजी घालायची आहे. हवं असेल तर झाकूनसुद्धा ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आता तुम्ही जर बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा कढी बनवायला घेत असाल तर बऱ्याचदा दही आपलं फुटतं किंवा कढी फुटते असं का माहिती आहे का, मिश्रण सगळी एकत्र केल्यानंतर गॅस मोठा करायचा आहे, फक्त याला पळीने ढवळत राहायचं आहे. जर असं सोडून दिलं तर दही तुमची 100% फुटणार. म्हणूनच सगळी जिन्नस कढईमध्ये घातली की एकसारखं पळीने एक 5 मिनटं मोठ्या आचेवर आपल्याला ढवळत राहायचं आहे. 100% तुमची दही किंवा तुमचं हे कढी फुटणार नाही. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.